नमस्कार, मी अँकर श्यामल देशमुख, चिखली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, लोकप्रिय नेतृत्व, माजी आमदार माननीय श्री राहुल भाऊ बोंद्रे यांच्या आमंत्रणावरून तसेच युवक काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मानाची भव्य दहीहंडी या महोत्सवाकरता मी आपल्या चिखलीमध्ये येत्या एकोणतीस ऑगस्टला येते, तेव्हा आपण सगळ्यांनी सुद्धा मोठ्या संख्येने यायला विसरू नका. तोवर नमस्कार.
नमस्कार, मी ऊर्मिला कानेटकर. मी येते आहे चिखलीमध्ये एकोणतीस ऑगस्टला संध्याकाळी भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी. मला आमंत्रित केले आहे बुलढाणा जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माजी आमदार श्री राहुल भाऊ बोंद्रे. त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि युवक काँग्रेसचे सुद्धा मनापासून आभार. मी येते आहे, तुम्ही सुद्धा नक्की या.
छत्रपती शिवराय क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दहीहंडी ही एकोणतीस तारखेला होणार असून अनेक जण मला विचारतायत की या दहीहंडीचा सस्पेन्स काय, कोण येणार दहीहंडीला. तर या सस्पेन्स वगैरे काही नाही, एवढंच आहे की दहीहंडी जी आहे आपली, या दहीहंडीला कुठली तरी नायिका बोलवायला पाहिजे असं तरुणांचा सातत्याने आग्रह आहे. आणि आता नायिका कोण बोलवायचं याबद्दल मी विचार करत होतो. चित्रपट जीवनातली जी नायिका असते तिला रील नायिका म्हणतात, रील हिरोईन म्हणतात, आणि वास्तविक जीवनातली जी नायिका असते तिला रिअल लाईफ नायिका म्हणतात. तर आर्ची ही रील लाईफ नायिका आहे, तर तशीच एक रील लाईफ नायिका पण आपण आणत असतानाच आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जे वास्तविक चित्र आहे त्या जीवनातलं एक जिवंत उदाहरण जे आहे ती अशी एक रिअल लाईफ नायिका पण तिला देखील आपण आमंत्रित केलंय. कलावती या यवतमाळ जिल्ह्यातल्या रिअल नायिका आहेत. पाच मुली, दोन मुलं. दोन मुलींचं लग्न झालं, तिसरी मुलगी जी आहे तिचं लग्न करायला पैसे नाहीत, कर्ज आधीच फिटलेलं नाही आणि म्हणून कलावती यांच्या पतीनी आत्महत्या केली. एका मुलीने देखील तिचे देखील मृत्यू झाला आणि एका मुलाचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. असं असताना देखील या वास्तविक जीवनातल्या नायिकेनी, कलावतीनी आपला संपूर्ण कुटुंबाचा भार पती आणि मुलाच्या मृत्यूनंतर देखील तो सांभाळला. या जीवनाला, स्वतःच्या जीवनाला तिने कलाटणी दिली आणि जीवनाशी संघर्ष केला. राहुल गांधी स्वतः तिला यवतमाळला भेटायला गेले आणि लोकसभेमध्ये, संसदेमध्ये राहुल गांधींनी तिचं वास्तविक जीवन मांडलं. मोदी आणि शहांना देखील तिच्यावर बोलावं लागलं. बीबीसीनी तिच्यावर अनेक एपिसोड्स केले. अशी ही वास्तविक जीवनातली नायिका कलावती यांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्या आपल्या या दहीहंडीमध्ये आपल्या समोर येणार आहेत एकोणतीस तारखेला. तर रील लाईफ नायिका आणि रिअल लाईफ नायिका अशा दोघी आपल्या या दहीहंडीमध्ये असणार आहेत. भय आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातली आपली ही दहीहंडी, शेतकऱ्यांच्या जीवनाला समर्पित केलेली आपली ही दहीहंडी, ही दहीहंडी एकोणतीस तारखेला होणार आहे. आपण मोठ्या संख्येने सगळे उपस्थित राहा ही विनंती.